शहरातील विविध ठिकाणाहून सहा मोटरसायकल चोरणाऱ्या चोराला कोतवाली पोलिसांनी सापळा रचून शिताफीने अटक केली. त्याच्याकडून चोरीच्या 2,10,000 रुपये किमतीच्या सहा मोटरसायकली जप्त केल्या. ही कारवाई टिळक रोडवरील आयुर्वेद कॉर्नरजवळ केली. याबाबतची माहिती अशी की MSCB office समोरील रोडवरून फराहत कॅफे मागे रेल्वे स्टेशन रोड, अहमदनगर येथे लावलेली रितेश विजय कांबळे, राहणार मनोलीला नगर, बेलेगाव, अहमदनगर यांची हिरो कंपनीची HF deluxe मॉडेलची मोटरसायकल क्रमांक MH 16 DF 6679 ही कोणीतरी अज्ञात चोरट्याने चोरून नेली. याबाबत कोतवाली पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला. पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी या गुन्ह्याच्या तपासासाठी गुन्हे शोध पथकास आदेश दिले आणि गुन्हे शोध पथकास गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की या गुन्ह्यातील दुचाकी चोर हा दुचाकी चोरी करण्याच्या उद्देशाने आयुर्वेद कॉर्नर, अहमदनगर येथे आलेला आहे. या ठिकाणी गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार यांनी सापळा रचून एका इसमास ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव, पत्ता विचारला. त्याने त्याचे नाव नितीन दत्तात्रय नवघरे, वय 19 वर्ष, राहणार रेणुकावाडी, मिरी, तालुका पाथर्डी असे असल्याचं सांगितलं. त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्यातील दुचाकी ही चोरी केली असल्याची कबुली दिली. अधिक चौकशी केली असता त्याने यापूर्वी नगर शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून एकूण सहा दुचाकी चोरल्याची कबुली दिली. या आरोपीकडून एकूण 2,10,000 रुपये किमतीच्या सहा दुचाकी हस्तगत करण्यात आलेल्या असून गुन्ह्याचा तपास चालू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैर, उपविभागीय पोलीस अधिकारी अहमदनगर शहर विभाग अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, पोलीस उपनिरीक्षक कृष्णकुमार सेंदवाड, पोलीस हवालदार शाहिद शेख, योगेश भिंगारदिवे, AP Inamdar, Sandeep Pitale, police Naik Avinash Waghchaure, महिला police Naik Sangeeta Bade, police constable Deepak Rohkale, Abhay Kadam, Pramod Lahare, Satyajit Shinde, Tanaji Pawar, Suraj Kadam, Amol Gade, Sujay Hiwale, Shivaji More, Sachin Lolge यांनी केले आहे. प्रतिनिधी अक्षय शेगर आणि राजेंद्र शिंदे, अहमदनगर.